नमस्कार, स्वागत आहे तुमचं punerivyaktiच्या एका नवीन कोऱ्या एपिसोडमध्ये. आज आपण बघणार आहोत अन्न गरम राहण्यासाठी आपण Aluminium Foil वापरतो. ही Aluminium Foil वापरणं किती धोकादायक आहे हे या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या जीवनशैलीत Aluminium Foil हा एक महत्त्वाचा भाग बनलाय. गेल्या काही वर्षात खाद्यपदार्थ फॉइलमध्ये गुंडाळण्याची संस्कृती खूपच वाढली. याचं कारण असं की ज्या रोट्या कागदात गुंडाळल्यावर ओल्या होतात त्या ॲल्युमिनियम फॉइलमध्ये तशाच राहतात. पण प्रत्यक्षात ॲल्युमिनियम हा धातू आहे. आपल्या अन्नाला स्पर्श केल्यावर त्याचा दर्जा बदलतो का? ॲल्युमिनियम फॉइलमुळे जास्त ॲल्युमिनियम तुमच्या शरीरात प्रवेश करतं का? ॲल्युमिनियमचे आपल्या शरीरावर कोणते वाईट परिणाम होतात? ॲल्युमिनियम फॉइलमध्ये अन्न गुंडाळणे थांबवावे का? हे आपण धोके कसे टाळू शकतो? ॲल्युमिनियमचे काही धोके आहेत ते आता आपण बघूया. आपल्या अन्नातही काही प्रमाणात ॲल्युमिनियम असतं. हे ॲल्युमिनियम फळे, भाज्या, मांस, मासे, धान्य, दूध आणि दह्यामध्ये असतं. यासोबत चहाची पानं, मशरूम, पालक आणि मुळा यामध्येही काही प्रमाणात ॲल्युमिनियम असतं. आपले शरीर हे ॲल्युमिनियम शरीरातून काढून टाकतं. परंतु जेव्हा आपण Aluminium Foil किंवा इतर कोणत्याही माध्यमातून अतिरिक्त ॲल्युमिनियम शरीरात घेतो तेव्हा त्यामुळे खूप नुकसान होतं. ॲल्युमिनियममुळे आपल्या मेंदूला तर नुकसान होतंच, पण यामुळे अलमायझर नावाचा आजारही होतो. असं आढळून आलंय की अलमायझर हा एक मेंदूचा आजार आहे, ज्यामध्ये मेंदूच्या पेशी कमी कमी होऊ लागतात आणि स्मरणशक्तीही कमकुवत होते. ॲल्युमिनियम हे त्याचे एक मुख्य कारण मानलं जातं. ॲल्युमिनियम फॉइलचा वापर लहान मुलांसाठी खूपच धोकादायक असू शकतो. जर तुम्ही खूप गरम अन्न फॉइलमध्ये पॅक केलं तर उष्णतेमुळे फॉईल थोडी का होईना वितळते. यामुळे अन्नामध्ये ॲल्युमिनियम येते, जे कॅन्सरचं पण एक कारण बनू शकतं. आपण अन्नातील ॲल्युमिनियमचे प्रमाण कसे कमी करू शकतो ते बघूया. आपल्या आहारातून ॲल्युमिनियम पूर्ण काढून टाकणे आपल्यासाठी शक्य नाही, परंतु आपण काहीतरी प्रयत्न नक्कीच करू शकतो. जसं की गरम अन्न ॲल्युमिनियम फॉइलमध्ये पॅक करायचं नाही. उष्णतेमुळे ॲल्युमिनियम वितळतं आणि ते अन्नात मिसळतं. अनेक वेळा ओव्हनमध्ये अन्न शिजवताना ते फॉइलमध्ये पॅक केलं जातं. असं करणं टाळलं तरी आपण अतिरिक्त ॲल्युमिनियमचा वापर टाळू शकतो. स्वयंपाकासाठी ॲल्युमिनियमची भांडी वापरणे टाळलं तरी शक्य आहे. स्टेनलेस स्टील, लोखंडी, सिरॅमिकची भांडी जर तुम्ही अन्न शिजवण्यासाठी वापरली तर तुमचं कुटुंब नक्की निरोगी ठरेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तसंच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.